लहानपणी आम्ही दिवाळीमध्ये अशा कालटांचा पणत्या बनवायचो आणि ह्या कालटांच्या पणत्या खूप चांगल्या बनवल्या जातात. तर तुम्हाला मी आता बनवून दाखवते. अशा प्रकारे त्यांना दोन भागामध्ये कापून घ्यायचं आणि त्यातल्या बिया सगळ्या काढून टाकायच्या. एका कालटाच्या दोन पणत्या तयार होतात. बघा मी बिया काढते आहे सर्व. बिया काढून झाल्या की मग हे असे दिसतात. त्यानंतर त्याच्यामध्ये कापसाच्या वाती घालून तेल सोडायचं आणि नंतर मग त्यांना लावायचं. बघा पणत्या कशा तयार आहेत.